आता वळूया आपण पुढच्या बातमीकडे. पालघरमध्ये सार्वत्रिक निवडणुकांच्या मतदानाला आता सुरुवात झालेली आहे.
पालघरमध्ये खरं तर अठ्ठावीस जागांसाठी हे मतदान होणार असून यासाठी चौदा प्रभाग देखील आहेत.
आज सत्याऐंशी उमेदवारांचं भवितव्य या मतपेटीत बंद आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय गायकवाड यांनी.
Palghar नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीला आज सकाळी साडेसात वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. एकूणच अतिशय अटीतटीमध्ये ही निवडणूक पार पाडत आहे. आपण जर बघितलात तर मी आता या ठिकाणचा जो या ठिकाणी जी अतिशय कडक बंदोबस्तामध्ये या ठिकाणी ही निवडणूक होत आहे. एकूण चार सत्तेचाळीस हजार आठशे पन्नास मतदार या आजच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. याची पंचवीस तारखेला मतमोजणी आहे. एकूण चौदा प्रभाग आहेत या केंद्रावरती आणि एकूणच अठ्ठावीस जागांसाठी ही पालघरची नगर परिषदेची जी ही निवडणूक आहे ही निवडणूक पार पाडणार आहे. या ठिकाणी याच्या अगोदरचं जे आहे या ठिकाणी शिवसेनेचं मोठ्या प्रमाणामध्ये प्राबल्य होतं, परंतु एकूण या ठिकाणी जे आहे ते चौदा उमेदवारांनी सुद्धा या ठिकाणी बंडखोरी केलेली आहे आणि अतिशय अटीतटीच्या लढाईमध्ये आज जी ही निवडणूक पार पाडणार आहे. एकूणच मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जो मतदार आहे हा मतदार या ठिकाणी आज या ठिकाणी या उमेदवारांचं भवितव्य आज या ठिकाणी पेटीमध्ये बंद होणार आहे. आज जे अटीतटीच्या झालेल्या या लढाईमध्ये या ठिकाणी जे शिवसेनेचे एकनाथ शिंदे आहेत यांनी मात्र या ही जी निवडणूक आहे मोठ्या प्रतिष्ठेची बनवलेली आहे, परंतु शिवसेनेचे अनेक जे बंडखोर या ठिकाणचे नगरसेवक आहेत हे बंडखोर झालेले आहेत. त्यामुळे आजच्या या सर्व मतमोजणी या मत मतप्रक्रियेमध्ये जे या ठिकाणचा मतदार आहे हा नेमका कुणाच्या बाजूने कौल देणार आहे हे मात्र मतमोजणीच्या नंतर स्पष्ट होणार आहे. परंतु आज सकाळपासून जी ही सुरू झालेली ही जी निवडणूक आहे ही मत मतदान प्रक्रिया आहे ही मतदान प्रक्रिया अतिशय शांततेत पार पाडावी यासाठी या ठिकाणची निवडणूक प्रक्रिया जी आहे ही जोमाने कार्यरत आहे. त्यामुळे आता आजचा दिवस हा कशा पद्धतीने या ठिकाणी मतदार हे मतदान करतात आणि कुणाच्या बाजूने कौल देतात हे येणाऱ्या काळामध्ये मतमोजणीच्या दिवशी स्पष्ट होणार आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Palghar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.